नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. आज आपण इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी उत्तरपत्रिकाची Xerox कशा प्रकारे मागवायची, त्याची प्रक्रिया कशी असते ते आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. बारावी दोन हजार चोवीस चा जो काही निकाल आहे तो काल एकवीस मे रोजी लागला आणि त्याच्यानंतर काही काही विद्यार्थ्यांना असं वाटतं की मला या विशिष्ट विषयामध्ये कमी मार्क्स मिळालेले आहेत. मग त्याचे उत्तरपत्रिका तीन चान्स, दोन गोष्टी आहेत. सगळ्यात अगोदर म्हणजे आपण गुणांची पडताळणी करू शकतो, त्याला फक्त पन्नास रुपये लागतात, फ्रंट पेजची गुणांची टोटल होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण Xerox उत्तरपत्रिका मागवू शकतो, त्याला चारशे रुपये फी असते एका विषयासाठी आणि त्याच्यानंतर व्हेरिफिकेशन असतं. तर ही प्रक्रिया आपण समजून घेणार आहोत. आपल्याला जर उत्तरपत्रिका मागवायची असेल Xerox तर ती कशा प्रकारे मागवायची. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा मी अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल त्या त्यावेळेस तुम्हाला सर्वप्रथम त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला प्राप्त होत जातील. तर बघूया मित्रांनो कशा पद्धतीने आपण उत्तरपत्रिका मागवणार. सगळ्यात आपण अगोदर गुगलवर जाणार, त्याच्यावर त्या ठिकाणी S T T P double colon verification dot M H dash S S C dot A C dot in या अधिकृत संकेतस्थळावर आपण जायचं आहे. हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारही आहे, चिंता करू नका. याच्यावर तुम्ही गेल्यानंतर एंटर केल्यानंतर तुमच्याकडे अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल, ज्याच्यामध्ये बोर्डाची वेबसाईट आहे ती अधिकृत, उत्तरपत्रिका गुणपडताळणी ज्याला मी तुम्हाला सांगितलं की पन्नास रुपये लागतात एका विषयाला. आपण आता इथं येणार आहोत उत्तरपत्रिका छायाप्रत, फोटोकॉपी ऑफ आन्सर बुक, आणि त्याच्या पुढची प्रोसेस ही असते. आणि स्थलांतर प्रमाणपत्र पण आपण याच्यावर मागवू शकतो, मायग्रेशन सर्टिफिकेट. आता आपण उत्तरपत्रिका छायाप्रत मागवणार आहोत, त्याला क्लिक करायचं. त्याला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक तुम्हाला नोटिफिकेशन येईल की उत्तरपत्रिका छायाप्रत बाबत सूचनेचं वाचन मी केलं आहे, ते मला मान्य आहेत. ॲग्री अँड प्रोसीडला आपण क्लिक करणार. त्याच्यानंतर अशा प्रकारचं स्क्रीन तुम्हाला दिसेल की स्टुडंट इन्फॉर्मेशन, याच्यामध्ये तुमचा सीट नंबर टाकायचा विद्यार्थ्याचा, आईचं नाव टाकायचं आणि सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या ज्या विद्यार्थ्याची तुम्ही उत्तरपत्रिका मागवता आहात त्याची सगळी हिस्ट्री इथं दिसेल. म्हणजे त्याचा सीट नंबर, त्याचा कॉलेजचा इंडेक्स नंबर, डिव्हिजन कोणता आहे, अर्ज प्रकार छायाप उत्तरपत्रिका छायाप्रत, त्याचं नाव इथं दिसेल तुम्हाला. त्याच्यामुळे बरोबर त्याच विद्यार्थ्याचं आहे की नाही ते इथं कन्फर्म होईल. आणि आता इथं आपल्याला माहिती भरायची आहे, पिनकोड सह पूर्ण पत्ता, त्याच्यानंतर तालुका, District, pin code, mobile number, email I D आवश्यक आहे. या सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत, त्या आपल्याला भरायच्या आहेत. त्या भरल्यानंतर त्याच्या खालीच उत्तरपत्रिका छायाप्रत कशा प्रकारे हवी आहे तुम्हाला, तुम्ही या सिलेक्टला क्लिक केलं की तुम्हाला अशा प्रकारे तीन ऑप्शन येतील. ईमेल, पोस्टाद्वारे, पोर्टलद्वारे, पोस्टाद्वारे, बाय स्पीड पोस्ट आणि हस्तपोस्ट. आता याच्यापैकी तुम्हाला जे सोयीस्कर असेल त्याला तुम्ही क्लिक करा. वेगवेगळ्या प्रकार तुम्ही केलात तर त्याला काही पैसे वगैरे काही लागणार नाहीत. जे काही तुम्ही सिलेक्ट करणार ते या चारशे रुपयामध्येच होईल. आता तुम्ही तो भाग सिलेक्ट केला, ते सिलेक्ट केल्यानंतर आता बघा इथं म्हटलंय की ऑनलाईन प्रणालीमध्ये विद्यार्थ्यास उत्तरपत्रिका छायाप्रत बाबीसाठी फक्त एकदाच अर्ज करता येईल. त्यामुळे अर्ज भरण्यापूर्वी विषयाची संख्या निश्चित करूनच अर्ज भरण्याची कार्यवाही करावी. कोणत्याही परिस्थितीत दुबार अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. म्हणजे काय, आता तुम्हाला वाटलं की आज मला इंग्लिशचा अर्ज करायचा म्हणून आज करून देणार, उद्या मराठीसाठी, परवा हिस्ट्रीसाठी, असं नाही. एकाच वेळेस तुम्हाला जेवढ्या विषयांचे फोटोकॉपी मागवायचे असतील तेवढे तुम्ही मागवू शकता. इथं अप्लाय फॉर टिक करायचे आहेत. जेवढे टिक तुमचे वाढत जातील तेवढे इकडे फीज वाढत जाईल. एका विषयाला चारशे रुपये, दोन केले तर आठशे, बाराशे, सोळाशे अशा पद्धतीने जेवढे विषय तुम्ही केले तेवढे इथं फी वाढेल, दिसेल ते तुम्हाला. इथं फी दिसेल तुम्हाला जेवढ्या विषयांचं तुम्ही फोटोकॉपी मागवली. त्याच्यानंतर सबमिट अँड पे याला क्लिक केलं. सबमिट अँड पे ला क्लिक केल्यानंतर आता आपण त्यांनी पुन्हा विचारतोय तो you want to submit this application, तुम्हाला हे ऍप्लिकेशन सबमिट करायचं आहे की नाही. तर इथं आपण येसला क्लिक करणार. येसला क्लिक केल्यानंतर या प्रकारे ऑनलाईन आपण जसं पेमेंट करतो त्या पद्धतीची ही प्रोसेस तुम्हाला ती वेगळं सांगण्याची गरज नाही. रोजच आपण ऑनलाईन पेमेंट करत असतो. तर याच्यापैकी तुम्हाला योग्य ते निवडा. योग्य ते निवडल्यानंतर एका विषय होता म्हणून इथं चारशे रुपये दिलेले होते. आता बघा अशा प्रकारचं सक्सेसफुल तुमचं पेमेंट झालं. तुमचा ट्रान्झॅक्शन I D इथं सीट नंबर आलेला आहे, मी तो बंद केला आहे, झाकलेला आहे. इथं केस नंबर, या गोष्टी तुम्हाला आवश्यक आहेत. जेव्हा जेव्हा तुम्ही तुमचं स्टेटस बघणार त्यावेळेस तुम्हाला तुमचा सीट नंबर आणि त्याच्यावरून स्टेटस बघता येईल. स्टेटस कसं बघायचं तेही तुम्हाला सांगतोय. आता ही रिसिप्ट चारशे रुपयाची रिसिप्ट तुम्ही क्लिक here download receipt ही तुम्ही रिसि इथं जर केलं तर तुम्हाला अशा प्रकारची एक रिसिप्ट डाउनलोड होईल. इथं केस नंबर, उत्तरपत्रिका छायाप्रत, पत्ता, सीट नंबर कुठं कुठं आहे हे सगळी माहिती तुम्हाला येत जाईल. आणि म्हणून तुम्हाला अधिकृत अशा पद्धतीने एका विषयाला केलं तर चारशे रुपये, दोन विषयाला केलं तर आठशे रुपये अशा पद्धतीने. आता तुम्ही व्हेरिफिकेशन करू शकता. त्याच वेबसाईटवर जाऊन तुमचा सीट नंबर, आईचं नाव लिहिलं आणि व्हेरिफिकेशन याला स्टेटसला क्लिक केलं तर बघा हे स्टेटस लगेच दाखवतोय तो seat number, case number, status pending आहे, कारण ते आत्ताच पाच मिनिटापूर्वी पेमेंट केलेलं आहे. हे स्टेटस पाच सात दिवसामध्ये येईल आणि याच ठिकाणी आपल्याला आपली फोटोकॉपी डाउनलोड करता येईल. इथं click here to download photocopy of answer book. इथं आता हे रेड दिसतंय कारण पेंडिंग आहे. इथं ग्रीन होईल आणि इथं याला क्लिक केलं की आपली फोटोकॉपी डाउनलोड होईल. त्याच्यानंतर इथं रिसिप्ट आपल्याला पुन्हा पेमेंटची रिसिप्ट डाउनलोड करायची असेल तर इथं होईल. ते बघा, हे ग्रीन आहे, तसंच इथं ग्रीन होईल जेव्हा आपली उप उत्तराची उत्तरपत्रिका येईल त्यावेळेस. किती वाजता केलं, ॲड्रेस काय आहे, ईमेल I D काय आहे, या सगळ्या गोष्टी इथं तुम्हाला दिसतील. टोटल पेमेंट चारशे रुपये आणि त्याच्यानंतर आपण लॉग आउट करायचं आहे. आज जेव्हा अशा प्रकारे येईल त्याच्या पुढची प्रोसेस काय असते नेमकं तेही आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत थांबतो. हा व्हिडिओ इतर गरजू विद्यार्थ्यांना, तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. Thank you.